मिरज तहसीलदार कार्यालयात पुनर्वसनाच्या मागणीसाठी पारधी महिला कुटुंबाचे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू. पारधी समाजाचे संपूर्ण पुनर्वसन करण्यात जिल्हा व तालुका महसूल प्रशासनाला अपयश आले असल्याने त्या निषेधार्थ मिरज तालुक्यातील पारधी समाजातील बार्शी नागेश पवार ही पारधी महिला आपल्या संपूर्ण कुटुंबासमवेत मिरज येथील तहसीलदार कार्यालयात ठिय्या आंदोलनास बसली आहे. बार्शी नागेश पवार या पारधी महिलेच्या कुटुंबाच्या संपूर्ण पुनर्वसनाचा आदेश तत्कालीन मिरजेचे तहसीलदार शरद पाटील यांनी सन दोन हजार सतरामध्ये दिला होता. या कुटुंबासाठी तहसीलदारांनी तालुक्यातील बुधगाव हे गाव निश्चित करून दिले होते. तथापि गेली आठ वर्ष या गावात बार्शी नागेश पवार या पारधी महिला कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात आलेले नाही. बुधगाव ग्रामपंचायतीने बार्शी नागेश पवार या पारधी कुटुंबाचे पुनर्वसन करण्यास नकार दिल्याने हे कुटुंब दारोदार भटकंती करत असून मिरजेच्या तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ यांनी मिरज तालुक्यातील महाराष्ट्र शासनाच्या मालकीची गावठाणमधील अथवा मुलकी पडमधील दोन गुंठे जमीन घरकुलासाठी द्यावी अशी मागणी करत सदर पारधी महिला ही आपल्या कुटुंबासमवेत तहसीलदार कार्यालयामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसली आहे.
नागेश पवार, मी इयत्ता बारावीला आहे. माझ्या गावाचं नाव लक्ष्मीनगर नरवाड. अ, आम- आम्ही अ, जमीन मुदत आंदोलनसाठी मागणी करत आहोत. जोपर्यंत आम्हाला जमीन भेटत नाही, आम्ही तहसीलदारमधूनच कॉलेजमध्ये जाणार आणि कॉलेज सुटल्यावर तहसीलदारमध्येच आम्ही राहणार आहोत. आम्हाला लवकरच लवकर न्याय मिळून.
रसिका नागेश पवार. नमस्कार, माझे नाव रसिका नागेश पवार. मी बारावी कक्षेत अ, शिक- शिकत आहे शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव श्रीमती राजमती नेमगोंडा पाटील. मी लक्ष्मीनगर या गावात राहत आहे. अ, शरद पाटील अ, शरद पवार यांना अ, जागा जागा दिलेली नाही, पण ती तहसीलदार इथे आम्ही आंदोलन करत आहोत. अ, दोन गुंठ मिळावे त्याच अ, दोन गुंठ मिळावे याची आम्ही अ, अपेक्षा करतो. अ, मी नरवाड लक्ष्मीनगर इथून अ, कॉलेजमध्ये येऊन जाऊन करते. मलाही दोन तीन तास माझे फक्त प्रवासमध्ये जातात. माझ्या अशी अशी माझी विनंती आहे की आम्हाला जागा द्यावी व आमचे काम पूर्ण करावे. इथून तहसीलदार इथून आम्ही इथून कॉलेजला जा येऊन जाऊन करणार आहोत.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.